बांधवांनो, बरेच भागामध्ये उन्हाळ्याची कोथिंबीर शेतकरी करत असतात. अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमधून मी तुमच्याशी कळवणार आहे. शेतकरी बांधवांनो, आज बरेच भागामध्ये कोथिंबीर क्षेत्राची हे लागवड वाढत आहे. सगळ्यात अतिशय दुर्दैवी म्हणजे शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांना व्यापारी मिळत नाहीत. व्यापारीची बरेच भागामध्ये अडचण येत आहे. कोथिंबीर करत असतात परंतु त्यांना योग्य दर मिळत नाही, योग्य भाव मिळत नाही. तेजी असून सुद्धा, मार्केट असून सुद्धा पण व्यापारी जाग्यावरती न आल्यामुळे बरेच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. हे आम्ही अक्षरशः आमच्या डोळ्यानं पाहिलेलं आहे. बरेचसे उदाहरण येत्या 3-4 वर्षामध्ये आम्ही पाहत आहेत. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला एवढंच कळवायचं आहे, जर तुम्ही कोथिंबीर शेती जर करत असाल तर बरेच शेतकरी हे पाणी नियोजन असल्यामुळे बरेच शेतकरी कोथिंबीरकडे वळत असतात, परंतु लास्ट टप्प्यामध्ये ज्यावेळेस कोथिंबीर काढायला येणार आहे तर त्या टप्प्यामध्ये ऐन टप्प्यामध्ये बळी न पडता, म्हणजे असं समजा की व्यापाऱ्याच्या बळी पडून आपण काही ना काही सौदे करून, काही ना काही विक्री करून प्लॉट विक्री करत असतो. म्हणजे कॉम्पिटिशन नसल्यामुळे एका प्लॉटवरती समजा 4-5 व्यापारी जर येऊन गेले तर आपल्याला चांगल्या रीतीने डिमांड मिळतो, हे माहिती आहे. परंतु अशा भागामध्ये जिथं कोथिंबीर शेतीला व्यापारीच नाहीत, जिथं व्यापारी जाऊ शकत नाहीत, अशा ठिकाणी बरेच शेतकऱ्यांना अडचण येत आहे. तर त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खास करून बनवलेला आहे. शेतकरी बांधवांनो, मला फक्त तुम्ही कमेंटमध्ये ज्या भागातून तुम्ही कोथिंबीर शेती करणार आहेत त्या भागातले आपले संपूर्ण नाव, नाव म्हणण्यापेक्षा फक्त तुमचा ॲड्रेस पाठवण्यात यावे, म्हणजे कोणत्या तालुक्यामधून कोणत्या जिल्ह्यामधून बोलत आहे. जर त्या भागामध्ये जर आपले कोथिंबीर उत्पादक किंवा कोथिंबीर व्यापारी जर शेतकरी जर असतील, तिथं जर डायरेक्ट व्यापारीचे कॉन्टॅक्ट जर होत असतील तर आमच्या माध्यमातून बरेच शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे. जर तुमच्या भागामध्ये पण आमच्या भागातले व्यापारी किंवा तुमच्या तुमच्या भागामध्ये जो कोणी कोथिंबीर खरेदी करणारा व्यापारी जर असेल तर त्या व्यापारीचं 100% हा तुमच्याशी फायदा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, अजून एक मला एवढंच कळवा की तुमच्या नजरेमध्ये जो कोणी आजच्या कंडिशनला व्यापारी चांगला आहे, जेणेकरून शेतकऱ्याला 1 ते 2 रुपये पैसे चांगले बनवून देणार, असं तुमच्या नजरेमध्ये जर कोणता व्यापारी जर बेस्ट जर असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. त्या व्यापाऱ्याशी आपण बोलून काही ना काही जर शेतकऱ्यांना जर त्यांनी फायदा जर करून देत असेल, तिथल्या तिथं जर त्यांचे काही सुविधा उपलब्ध जर असतील, मार्केटमध्ये काही त्यांचे जर अनुभव असतील तर आपल्याला त्याचा एक फायदा होईल, म्हणून ते पण कळवत चला. शेतकरी बांधवांनो, नक्कीच कमेंटमध्ये ॲड्रेस पाठवण्यात यावे. त्या भागामध्ये जर व्यापारी जर उपलब्ध असतील तर त्यांचं कमेंटमध्ये डायरेक्ट आपल्याला नंबर तर देण्यात येईल किंवा तशी माहिती तर देण्यात येईल, तो नक्कीच आपल्याला परिपूर्ण फायदा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा जर आला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की आपली जशी फसवणूक होऊ शकते तशी त्यांची पण फसवणूक होऊ शकते. म्हणून एक शेतकरी हितार्थसाठी हा व्हिडिओ मी स्पेशल बनवलेला आहे कोथिंबीरबद्दल. शेतकरी बांधवांनो, अशीच नवीन नवीन माहिती आपण इथून पुढे पण घेऊन येऊयात. तुम्हाला सविस्तर आणि डिटेल्स माहिती कोथिंबीर पिकाबद्दल आपण पुरवणार आहेत आणि ते पण सांगणार पण आहेत. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.